महाराजा शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कुडाळमध्ये श्री स्वामी विवेकानंद जयंती व राजमाता जिजाऊ जयंती मोठ्या उत्साहात साजरी. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित महाराजा शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कुडाळमध्ये बारा ते जानेवारी एकोणीस हा सप्ताह विवेकानंद जयंती सप्ताह म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर राजमाता जिजाऊ यांचाही जयंती सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी सप्ताहाच्या उद्घाटनासाठी व प्रतिमा पूजनासाठी माननीय मालोजी अण्णा शिंदे, चेअरमन, विकास सेवा सोसायटी कुडाळ, माजी सरपंच वीरेंद्रजी शिंदे, सन्माननीय राक्षे गुरुजी, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गौरव कोरे, व्यवस्थापन विकास समितीचे अध्यक्ष प्रवीण पवार, शिक्षक पालक संघाचे प्रमुख व शाळेचे हितचिंतक माननीय अविनाशजी गोंधळी सर यांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न झाला. यावेळी कुमारी जानकी शिंदे आठवी व कुमारी सानिका खरात दहावी, त्याचबरोबर श्री प्रवीण पवार यांचा वाढदिवसानिमित्त सन्मान करण्यात आला. यावेळी प्रभात फेरी काढण्यात आली. सर्व विद्यार्थी पारंपरिक वेशात शाळेमध्ये उपस्थित होते. डॉक्टर बापूजी साळुंखे व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. त्याचबरोबर चित्ररथ तयार करून त्यामध्ये थोर व्यक्तींच्या वेशभूषा विद्यार्थ्यांनी केल्या होत्या. प्रभात फेरी आकर्षण म्हणजे इयत्ता पाचवी व सहावीच्या विद्यार्थ्यांनी दिंडी सोहळा आयोजित केला होता. त्याचबरोबर राम लक्ष्मण सीता यांचीही वेशभूषा करून विद्यार्थ्यांनी एक वेगळीच चमक फेरीला आणली होती. मिरवणूक पारंपरिक हलगीच्या तालावर काढण्यात आली होती. इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी हलगीच्या तालावर लेझिम नृत्य करून फेरीला एक वेगळं स्वरूप निर्माण केलं. यासाठी श्री दत्तात्रय तरडे सर यांनी विशेष प्रयत्न लाभले. ग्रामीण भागातील संस्कृती व परंपरा टिकवण्यासाठी श्री तरडे सर यांच्या मार्गदर्शनाने इयत्ता आठवी व नववीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी ढोलाच्या तालावर आडी नृत्य करून एक वेगळीच चमक निर्माण केली. या सर्व गोष्टींमुळे प्रभात फेरीला एक शाही मिरवणुकीचे स्वरूप निर्माण झाले. या पारंपरिक खेळामुळे ग्रामस्थ, पालक, पदाधिकारी यांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. या सर्व कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य सौ पाटील मॅडम यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक या सर्वांचे सहकार्य लाभले. News Marathi Live प्रतिनिधी श्री विलास दरेकर, कुडाळ जावली.
परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे, संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांच्या पवित्र स्मृतीस मी प्रथमतः अभिवादन करते. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक बंधू, शिक्षकेतर व सर्व आपण विद्यार्थी मित्रांनो, आज बारा जानेवारी स्वामी विवेकानंद व राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांची आज जयंती. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ या कोण होत्या, त्यांनी काय एवढं असं कार्य केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये? तर आदिशक्ती आदिमाया तुळजाभवानी, तुळजाभवानीचं वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य घेऊन माणूसरूपी जन्माला आलेल्या त्या म्हणजे राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊंनी स्वराज्याचं देखणं स्वप्न जे आहे ते पाहिलं आणि ते पूर्ण देखील केलं. जिजाऊंबद्दल म्हणून तर असं म्हटलं जातं की जिजाऊ तुम्ही नसता तर नसते.